सांगली महानगरपालिकेच्या उमेदवारीसाठी प्रवक्ते संतोष पाटील यांनी काँग्रेस पक्षाकडे केला मागणी अर्ज सादर कुपवाड महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रवक्ते शहर जिल्हा काँग्रेस कमिटीकडे वॉर्ड क्रमांक सतरा ड मधून सर्वसाधारण पुरुष खुला गटातून उमेदवारी मिळवण्यासाठी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीकडे मागणी अर्ज सादर केला यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की सांगली जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे नेते माजी मंत्री आमदार डॉक्टर आदरणीय विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम साहेब व सांगली जिल्ह्याचे खासदार आदरणीय विशाल दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत यासाठी मी काँग्रेस पक्षाकडे काँग्रेस पक्षाची मला उमेदवारी मिळण्यासाठी अर्ज सादर केला आहे मी आजपर्यंत केलेल्या कामाची दखल घेऊन काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिल्यास माझ्या आतापर्यंत केलेल्या कामाच्या जोरावर वॉर्ड क्रमांक सतरा मधून मला पाठिंबा देणाऱ्या सर्व नागरिकांच्या विश्वासावर महापालिकेत होणाऱ्या निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी मी निवडून येईल असेच सांगितले यावेळेला माजी सभापती राजेश नाईक सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव सचिन चव्हाण शहर काँग्रेस कमिटीचे सचिव मौला वंटमोरे सेवा दलाचे संघटक पैगंबर शेख लालसाब तांबोळी ज्ञानेश्वर केंगार शिद्रैया पुजारी विजय पाटील कोळेकर खुदबुद्दीन मुजावर प्राध्यापक नंदकुमार सुर्वे प्रथमेश शेटे अनुराधा शेटे व इतर अनेक जण उपस्थित राहून प्रवक्ते संतोष पाटील यांचा अर्ज सादर केला वॉर्ड क्रमांक अठरा साठी लालसाहेब तांबोळी यांनी ही उमेदवारी अर्ज सादर केला सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्राचे नेते मंत्री आमदार डॉ आदरणीय विश्वजित उर्फ बाळासाहेब कदमसाहेब व सांगली जिल्ह्याचे खासदार आदरणीय दादा यांच्या नेतृत्वाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका पार पाडत आहेत नुकत्याच जाहीर झालेल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी वॉर्ड क्रमांक सतरामधून सतरा ड सर्वसाधारण पुरुष गटातून उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाकडे मागितला आहे मी गेले वीस ते पंचवीस वर्ष झालं काँग्रेस पक्षाचं निष्ठावंत म्हणून काँग्रेस पक्षाच्या विचारांना मी काम करत आहो भविष्यकाळामध्ये मी वार्ड क्रमांक सतरामधून आज काँग्रेस पक्षाकडे रितसर अर्ज भरलेला आहे व काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली आहे की मला वार्ड क्रमांक सतरामधून उमेदवारी द्यावी उमेदवारी मला मिळाल्यास मी त्या भागामधून खूप काम केलेलं आहे त्या भागामधून मी रस्त्याचं काम केलेलं आहे आरोग्य के शिबिर घेतलेलं आहे त्या ठिकाणी लोकांना रेशन कार्ड काढण्यासाठी मदत केली आहे आधार कार्ड काढण्यासाठी मदत केली आहे मेळाव घेतलेले आहेत अनेक अनेक कामं त्या भागातून मी केलेलं आहे तरी मला असं वाटतं की या सांगली मिरज कुप्वाड महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक सतरामधून एक बहुजन चेहरा म्हणून काँग्रेस पक्षानं माझ्याकडे बघावं आणि मला त्या भागातून उमेदवारी द्यावावी मी आज रितसर काँग्रेस पक्षाकडे अर्ज भरलेला आहे मागणी केलेली आहे मला विश्वास आहे की या सांगली शहरामध्ये जे काँग्रेस पक्षाचं विचाराचे जे लोक आहेत त्यांना काँग्रेस पक्ष तिकीट देईल त्यामध्ये माझंही नाव येईल असं मला आशा आहे व काँग्रेस पक्षानं मला उमेदवारी हे माझा विचार करून धन्यवाद